नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका फ्लॅटच्या स्वरूपात. हा फ्लॅट 3 BHK सेमी फर्निश आहे आणि या फ्लॅटची किंमत 52 लाख रुपये इतकी ठेवलेली आहे. आणि या फ्लॅटचं लोकेशन आहे अर्जुन नगर परिसर अमरावती. हा ग्राउंड फ्लोअरमध्ये असलेला 3 BHK सेमी फर्निश फ्लॅट आहे. तर बघूया या फ्लॅटच्या आतमध्ये जाऊन. बघू शकता, हॉलमध्ये आपण सर्वप्रथम आत आलो असता आपल्याला हॉलमध्ये POP दिसेल. वरती या साईडला खिडकी आहे, जे ॲल्युमिनियम विंडो व्हाईट कलरमध्ये बसवलेली आहे. वरचा आपल्याला AC दिसत आहे. सुंदरसा हॉल आहे विथ POP. हॉललाच अटॅच असलेला किचन ओटा आहे, जो एल शेपमध्ये आहे. आणि या साईडला लेफ्ट साईडला एक बेडरूम आहे, जे मास्टर बेडरूम आहे, हॉलला लागून असलेलं आणि किचनला अटॅच असलेलं. अशा प्रकारे कलरिंग या हॉलची आणि बेडरूमची आपल्याला पाहायला मिळाली आहे. या बेडरूममध्ये पण POP आहे. हे मास्टर बेडरूम आहे. यामध्ये दिसत आहे तुम्हाला की एक वेस्टर्न पद्धतीचा संडास आणि खूप मोठी अशी बाथसाठी जागा सोडली आहे. यामध्ये पण आपल्याला बाथरूममध्ये POP दिसेल. बेडरूममध्ये पण खूप सुंदर अशी POP केलेली आहे. बेडरूममध्ये अशा प्रकारे कलर बघितला आपण निळसर कलरमध्ये आणि हॉलमधला बघा कलर थोडा पांढरा येते, कथ्यावरती POPमध्ये आहे. आता हे अटॅच संडास बाथरूम आहे हॉलला आणि किचनला. यामध्ये टाईल्स बसवले आहे. हे कॉमन लॅट्रिन बाथरूम आहे. तर किचनलाच लागून दुसरं बेडरूम आहे. या बेडरूमला मागून एक 4 फूटची गल्ली सोडलेली आहे. बघू शकता या बेडरूममध्ये असलेली POP, गुलाबी कलरमध्ये या POPचा रंग भरलेला आहे. आणि हा दरवाजा आहे, म्हणजे 3 फुटाची गल्ली सोडली आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटते 3 फुटाची गल्ली. हा ग्राउंड फ्लोअर फ्लॅट आहे अर्जुन नगर परिसरमध्ये. याची किंमत 52 लाख रुपये इतकी ठेवली आहे. जवळपास किंमत 1-2 लाख रुपये बैठकमध्ये कमी जास्त होऊ शकते. खूप सुंदर लोकेशनमध्ये हा फ्लॅट आहे. आजूबाजूला गार्डन वगैरे, मंदिर वगैरे आपल्याला या फ्लॅटच्या पाहायला मिळेल. अमरावतीमधील टॉप मोस्ट एरियामध्ये अर्जुन नगर परिसर हा सर्वात वरती गणला जातो.
त्याच परिसरमध्ये आपल्याला हा फ्लॅट पाहायला मिळत आहे. सुंदर अशा कलरमध्ये POP tiles पण पांढऱ्या कलरमध्ये येलो शेड आहे ते त्यामध्ये खूप सुंदर असं आहे. आणि किचनचा वटा बघू शकता, पांढऱ्या टाईल्समध्ये बसवला आहे. किचनच्या वट्यावरती 3-4 फूट टाईल्स बसवली आहे. किचनमध्ये एक सज्ज लेंटर दिलेला आहे. बघू शकता, व्हाईट मार्बलमध्ये किचन बेसिन दिलेलं आहे. व्हेंटिलेशनमध्ये किचनच्या वरती आपल्याला एक खिडकी दिलेली आहे. किचनलाच लागून एक राईट साईडमध्ये पण मास्टर बेडरूम आहे. या बेडरूममध्ये फिक्कट कत्थामध्ये कलर केलेला आहे संपूर्ण या बेडरूम.